नमस्कार मंडळी, सण उत्सव संपला की घरात आनंदाच्या खूप आठवणी राहतात, पण त्यासोबतच राहतो धुळकटलेल्या सजावट, किचनची घाण आणि इकडे तिकडे पसारा. तर मैत्रिणींनो, मी आहे अंकिता आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल smart tips मराठीमध्ये. व आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की फेस्टिवलनंतर घर पटकन आणि सोप्या पद्धतीने कसे स्वच्छ ठेवायचे. तर मैत्रिणींनो, फक्त एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर गृहिणी असाल आणि घर सुंदर व स्वच्छ ठेवण्याची आवड असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग कुठलीही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सणामध्ये सर्वात जास्त पसारा होतो तो किचनमध्ये. एवढे वेगवेगळे पदार्थ बनतात, तेलकट, तुपट, गोड, त्यामुळे गॅस आणि चिमणी पूर्णपणे तेलकट आणि चिकट झालेली असते. त्या व्यतिरिक्त किचनमध्ये स्वयंपाक बनवायचा असतो, त्यामुळे किचन स्वच्छ असायला हवा. त्यामुळे मी पहिले किचनपासूनच सुरुवात करणार आहे. इथे तुम्ही पूजेची भांडी बघितली असेल, किती जास्त जळलेली आहे, त्याचबरोबर चिकटही झालेली आहे. ही भांडी जर मी डायरेक्टली स्वच्छ करायला घेतली तर मला मेहनतही लागेल, या व्यतिरिक्त ती व्यवस्थित स्वच्छ देखील होणार नाही. तर नेहमी मी हीच ट्रिक फॉलो करते. तर इथे मी साईडला काम करता करता एका पातेल्यात पाणी गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं विनेगर, बेकिंग सोडा, त्याचबरोबर डिशवॉश लिक्विड आणि डिटर्जंट घालायचं आहे आणि हे पाणी व्यवस्थित बॉईल होऊ द्यायचं आहे. पाणी व्यवस्थित उकळायला लागलं की मग त्यामध्ये जेवढीही जळलेली भांडी आहे, दिवे, त्याचबरोबर जर गॅसचे स्टँड वगैरे असेल, माझी गॅसच्या स्टँडवरच्या ज्या छोट्या छोट्या आडण्या होत्या त्या खराब झाल्या होत्या, तर त्या देखील मी इथेच टाकलेल्या आहे, जेणेकरून घासताना ते लवकर निघेल. या व्यतिरिक्त घरातली इतर भांडीही तुम्ही टाकू शकता. बरेचदा तेलाने कढई खूप खराब झालेली असते, ती देखील तुम्ही साईडला मांडू शकता. या व्यतिरिक्त जी चहाची गाळणी असते ती देखील या पाण्यात जर घातली तर ती देखील तुम्ही जेव्हा स्वच्छ करायला घ्या, एकदम हलक्या हाताने जरी घासली तरी स्वच्छ होतात. व हे काम करताना तुम्हाला तिथेच उभे राहायची गरज नाही, साईडला कुठलंही काम करू शकता. जसं साईडला मी रोजची भांडी क्लीन करायला घेतली आहे. सणावाराच्या गडबडीत आपण भरपूरशी भांडी घाई गडबडीत घासतो, त्यामुळे ती व्यवस्थित स्वच्छ निघत नाही. जसं तुम्ही हे छोटंसं भांडं बघू शकता, हे जर डायरेक्टली मी डिशवॉश लिक्विडने क्लीन केलं ना तरी निघणार नाही. मग अशी भांडी ज्यामध्ये खूप जास्त मळ जमा झालेला आहे कॉर्नरला, ती क्लीन करण्यासाठी तुम्ही पितांबरीचा वापर करू शकता. पितांबरी खूप इफेक्टिव्ह आहे आणि कोण कोण पितांबरीचा वापर करता हे मला कमेंट करून नक्की सांगा. साईडला पाणी देखील व्यवस्थित उकळलेलं आहे, म्हणजे पूजेची भांडी क्लीन करायसाठी रेडी आहे. जोपर्यंत मी माझी इथली भांडी क्लीन करेल तोपर्यंत ते पाणी हलकंसं थंड होऊन राहील. बघू शकता पितांबरीने क्लीन केल्यानंतर किती व्यवस्थित क्लीन झालेलं आहे. आणि फर्स्ट टाइमच मी यावेळेस कप क्लीन करून बघितले, तर माझ्याकडे हे व्हाईट कप आहे आणि आम्ही काळा चहा घेतो, मीन्स ब्लॅक टी घेतो, त्यामुळे ही कप ना खूप जास्त काळवटलेली असतात. नॉर्मल डिशवॉश लिक्विडने मी जेव्हा साफ करते ना तर ते निघत नाही. नेहमी मी विनेगर सोडा टाकून याला नेहमी पाण्यामध्ये डीप करून ठेवते, पण यावेळेस फर्स्ट टाईमच पितांबरी ट्राय करून बघितला आणि तुम्ही रिझल्ट बघू शकता किती व्यवस्थित क्लीन झालेली आहे, अगदी नव्यासारखी व्हाईट झालेली आहे. तर तुम्ही घरातली छोटी छोटी भांडी क्लीन करण्यासाठी पितांबरीचा खूपच मस्त वापर करू शकता. पूजेची भांडी तर आपण पितांबरीने क्लीन करतोच, पण या व्यतिरिक्त घरातली छोटी मोठी काळवटलेली भांडी देखील क्लीन करण्यासाठी तुम्ही पितांबरीचा एकदा वापर करून बघा, तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. आणि ही ट्रिक खरंच काम करते, जर कधी ट्राय केली नसेल तर एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता इथे मला पूजेची भांडी क्लीन करायची होती, तोपर्यंत मी असा एक होममेड लिक्विड बनवून ठेवलेला आहे, ज्यामध्ये मी थोडंसं विनेगर, त्याचबरोबर डिशवॉश लिक्विड, पाणी आणि कोलगेट ॲड करून ठेवलेलं आहे. हा लिक्विड नेहमीच मी बनवून ठेवते आणि रोजचं गॅस आणि गॅसच्या मागचं ओटा क्लीन करण्यासाठी याचा वापर तुम्ही करू शकता. अगदी गॅसवर जेवढं काही चिकटपणा वगैरे जमा झालेला असतो ना, तो खूप चांगल्या प्रकारे स्वच्छ होतो. तर इथे आता पूजेची भांडी क्लीन करायला घेतली आहे. बघू शकता जे गॅसवरच्या शेगड्या आहेत, छोटे छोटे स्टँड्स आहेत, ते खूप इझिली क्लीन होतात, जास्त मेहनत आपल्याला करावी लागत नाही. या व्यतिरिक्त तुम्ही माझ्या पूजेची भांडी तर बघितली, किती जास्त घाण झालेली होती, खूप जास्त जळलेली होती आणि ही भांडी जर मी डायरेक्टली क्लीन केली असती तर ती निघालीच नसती. तुम्ही हा दिवा बघू शकता, अगदी हलक्या हाताने मी फिरवलेला आहे आणि या दिव्याच्या आत जेवढं काही तेलकटपणा जमा झालेला होता, जळलेलं होतं, ते सगळं निघालेलं आहे. स्पेशली तुम्ही हा दिवा बघू शकता, याच्या मागच्या साईडला किती जास्त काळवटपणा जमा झालेला आहे, मीन्स तो जळलेला आहे आणि सुकलेला आहे. आणि बघू शकता अगदी या ताराच्या ब्रशने मी त्याला हलक्या हाताने फिरवले आणि किती मस्त क्लीन झालेला आहे. तर सगळी जळलेली भांडी मी घासून घेतली. व हे सगळं काम केल्यानंतर मला थोडंसं थकल्यासारखं वाटत होतं, म्हणून टेरेसवर कपडे वाळू घालायला गेले होते. तर आमच्याकडे बघू शकता वेदर किती छान आहे. उत्तराखंडात रेग्युलरच पाऊस सुरू आहे, त्यामुळे एकदम वातावरण मस्त आहे. मी तुम्हाला मसुरी दाखवते, हे बघा मसुरी साईडचा व्ह्यू देखील किती मस्त आहे. तर इथे मी एक टू do list बनवली होती आणि त्यानुसार माझे वन बाय वन काम चालू होते. काही काम आपल्याला आंघोळीच्या अगोदर करायचे असतात, जसं क्लीनिंग. तर इथे मी आता चिमणी क्लीन करायला गेले, तर माझी ऑटो क्लीन चिमणी आहे, तर बरेच दिवसानंतर मी क्लीन करते आहे. आणि तुम्ही पाहू शकता सणावारामुळे चिमणीची हालत किती घाण झालेली आहे. आणि बघू शकता आमच्याकडे जास्त सरसोचं तेल यूज होते, तर किती मोठं तेल निघालेलं आहे. ॲक्च्युली मी विचारच केला नव्हता की यामध्ये एवढं तेल जमा होणार. तर मी हे तेल एका वाटीत काढून ठेवले आहे, जेणेकरून नवरोबाला दाखवणार. तर नेहमी तर मी ऑटो क्लीन करत असते, कारण या चिमणीबद्दल मला काही माहिती नव्हतं. यूट्यूबवर व्हिडिओ सर्च केला. आम्ही जेव्हा या घरात आलो ना, तेव्हा बिल्डरने ऑलरेडी ही चिमणी लावून ठेवलेली होती, त्यामुळे या चिमणीबद्दल मला माहिती नव्हती. पण यावेळेस चिमणी एवढी घाण झाली होती की विचार केला की याला पूर्ण क्लीनच करायचं आणि खोलून बघितलं तर पाहू शकता खूपच जास्त चिमणीचे फिल्टर घाण झालेले होते. यूट्यूबवरचा व्हिडिओ बघितला आणि सगळं विनेगर, बेकिंग सोडा वगैरे टाकून या चिमणीचे जे फिल्टर्स होते त्याला मी व्यवस्थित सोक करून ठेवले. तुम्हाला व्हिडिओत मी दाखवले नाही, कारण ही चिमणी क्लीन करायला मला खूप जास्त मेहनत लागलेली आहे.
फर्स्ट टाईमच मी दोन तीन महिन्यानंतर चिमणी क्लीन करायला गेले आणि आमच्याकडे सरसोचं तेल यूज होतं आणि एनी टाईम मी चिमणीचा यूज करते. त्यामुळे तुम्ही पाहू शकता की माझी किचन तर खूप जास्त क्लीन आहे, पण चिमणी मात्र खूप जास्त घाण झाली होती. आता नेहमी आठवण ठेवणार की चिमणी दर पंधरा दिवसाला नाही तर एक महिन्याला क्लीन करायचीच करायची. तर इथे मी खूप कमी मेहनतीमध्ये माझं कॅबिनेट्स त्याचबरोबर ओटा वगैरे क्लीन करून घेतला. हे माझं रोजचंच काम आहे, त्यामुळे मला यात मेहनत लागत नाही. अगदी जो अर्बन वाईबचा से स्प्रे येतो ना, तोच मी नेहमी यूज करते. तर इथे माझी किचनची क्लिनिंग तर झाली होती, मस्त आंघोळ केली, जेवण केलं आणि मी एक दीड तास आराम केला आहे. आणि त्यानंतर आता मी जशी टू do list बनवली होती कुठलं काम करायचं त्यानुसार मी कामाला लागले आहे. तर जे भांडं वगैरे मी चिमणीसाठी वापरलं होतं ते व्यवस्थित मी सुकवून घेतलं आणि अलमारीत ठेवून दिलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता जी तेलकटलेली भांडी होती ती किती मस्त क्लीन झालेली आहे, वाटतच नाही आहे की एवढी जास्त खराब झाली होती. तर बघू शकता खूप चांगल्या प्रकारे या पद्धतीने स्वच्छ होतं. आणि त्यानंतर तुम्ही माझी चिमणी बघू शकता, चिमणीचे जे फिल्टर होते ते देखील मी क्लीन केलेले आहे. ॲक्च्युली याला क्लीन करायला खरंच मला खूप जास्त मेहनत लागली आहे आणि ते तेलकटलेल्या हाताने मला व्हिडिओ शूट करायचा बिलकुल विचार आला नाही. माझा मोबाईलही खराब होईल असं मला वाटलं आणि त्यामुळे मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवला नाही. पण नेक्स्ट टाईम जास्त जेव्हा चिमणी खराब नसेल तेव्हा मी नक्कीच दाखवणार. आणि इथे कप देखील बघू शकता, पितांबरीने क्लीन केले होते आणि किती छान व्यवस्थित क्लीन झालेले आहे. त्यानंतर डेकोरेशनसाठी जे यूज झालेलं सामान आहे त्यांना आपल्याला व्यवस्थित पॅक करून ठेवायचं आहे, जेणेकरून दुसऱ्यांदा आपण त्याचा उपयोग करू शकू. बरेचदा जे डेकोरेशनसाठी जे आपण सामान घेतो ते खूप महागडं असतात. आपण जर त्याला असंच पसरवून ठेवलं तर त्याचा घरात पसाराही दिसतो आणि धुळीमुळे त्या वस्तू खराबही होतात, मग आपण त्याचा नेक्स्ट टाईम उपयोगही करू शकत नाही. तर इथे मी जेवढ्याही रांगोळ्या वगैरे बनवल्या होत्या, या व्यतिरिक्त भरपूरसे डी आय वाय टेबल बनवले होते, त्यांना व्यवस्थित प्लॅस्टिकमध्ये रॅप करून घेतले आणि एका जागी त्याला व्यवस्थित मी आता स्टोअर करणार आहे. तुम्ही वाटेल ते एखाद्या कार्डबोर्ड बॉक्समध्ये याला व्यवस्थित स्टोअर करून ठेवू शकता, नाहीतर तुमच्याकडे एखादी अलमारी असेल तर तिथे देखील व्यवस्थित ठेवू शकता. या वस्तू व्यवस्थित पॅक करून ठेवल्या तर त्यावर धूळ देखील बसत नाही आणि नेक्स्ट टाईम तुम्हाला तीच वस्तू वारंवार घेण्याची गरज पडत नाही. मला काय होतं की बरेचदा हेच हेच डेकोरेशन बोर होतं, तर मी यालाच आणखी लेसेस वगैरे लावून थोडंसं वेगळ्या पद्धतीने डेकोरेट करते आणि त्याचा पुन्हा वापर करते. अशा प्रकारे आपल्या पैशाची बचत देखील होते, वस्तू देखील व्यवस्थित ऑर्गनाईज राहतात. नेक्स्ट टाईम जेव्हा आपल्याला या वस्तूंची गरज असते तेव्हा त्या वेळेवरही मिळतात आणि चांगल्या पद्धतीने आपलं घर देखील डेकोरेट होतं.
तर इथे साईडला गणपतीच्या डेकोरेशनचं देखील सामान काढून ठेवलं होतं. तर अशा प्रकारचे काही फ्लावर्स आम्ही घेतले होते, तर पुढच्या वर्षीसाठी कामाला येईल, त्यामुळे त्याला देखील मी व्यवस्थित प्लॅस्टिकमध्ये पॅक करून ठेवलं आहे. त्याचबरोबर साईडला झेंडूच्या माळा बघू शकता. तर आमच्याकडे या एक झेंडूची माळ ही जवळजवळ चाळीस रुपयाला आहे आणि दोन तीन वर्षामध्ये मी जवळजवळ दहा ते बारा माळा जमा केलेल्या आहे. दरवर्षी त्याच त्याच माळा घेण्यात, पैसे घालवण्यात मला तर काहीच अर्थ वाटत नाही. त्यापेक्षा त्या माळा व्यवस्थित पॅक करून ठेवायच्या आणि त्याला वाटेल तर पुढच्या वर्षी तुम्ही रियूज करून वेगळ्याही माळा बनवू शकता, नाहीतर व्यवस्थित पॅक करून ठेवल्या तर त्या मा माळांचं फॅशन तर जाणार नाही, तुम्ही त्याला रियूज करू शकता. त्यानंतर सणावारामध्ये आपण मिक्सरचा खूप जास्त उपयोग करतो. बऱ्याचशा डाळी, वेगवेगळे पदार्थ मिक्सरमधून काढतो. मग अशा वेळेस त्याला कितीही वॉश जरी तुम्ही केलं तर त्यामध्ये एक कुपटचा वास येत असतो. बरेचदा त्याच्यामध्ये छोटे छोटे बारीक कण फसलेले असतात आणि मिक्सरचा साईडवाला जो एरिया असतो ना, मीन्स रबर, त्याच्या जे झाकणाला लागलेलं असतं ते खूप जास्त काळवटलेला असतो. तसं तर मी मिक्सर दर एक महिन्यातून व्यवस्थित अशा प्रकारे क्लीन करत असते. तर इथे मी जस्ट थोडंसं डिशवॉश लिक्विड आणि पाण्याने मिक्सर फिरवून घेतला, जेणेकरून त्यामध्ये काही फसलेलं असेल तर ते निघून जाईल. आणि इथे बघू शकता मी रबर व्यवस्थित वॉश केला आहे, त्याचबरोबर मिक्सर देखील वॉश केलेला आहे, त्याचं झाकण देखील क्लीन केलेलं आहे. आणि त्यानंतर या ज्या वस्तू आहे ना आपल्याला फॅनच्या खाली नाहीतर उन्हात व्यवस्थित वाळत घालायचे आहे. आता माझ्याकडे ऊन नाही आहे, त्यामुळे मी फॅनच्या खालीच वाळत घातलेलं आहे. आणि आता रात्र झाली होती आणि रात्रीची भांडी वगैरे क्लीन झालेली आहे. माझं टू do लिस्टमधलं भरपूरसं काम संपलेलं आहे. आणि आज मी चिमणी क्लीन केली होती, तर भरपूरसा चिकटपणा या सिंकमध्ये गेलेला आहे, त्यामुळे सिंक ब्लॉक होऊ शकते. तर इथे मी ड्रेनेक्स पावडर यूज केलेला आहे. ड्रेनेक्स पावडर कसं यूज करायचं आहे त्याच्या पॅकेटवर मागच्या साईडला लिहून असतं, तर त्यानुसार तुम्हाला ते यूज करायचं आहे. तर इथे मी काय केलं की सिंक व्यवस्थित क्लीन करून घेतली. ड्रेनेक्स टाकायचा आहे पावडर, त्यामध्ये एक कप पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला तीस मिनिटासाठी ते सिंक तसंच सोडायचं आहे आणि तीस मिनिटानंतर व्यवस्थित पाणी घालून सिंक वॉश करून घ्यायची आहे. तर आता माझ्याकडे अर्धा तासाचा वेळ होता सिंक वॉश करायसाठी, कारण ड्रेनेक्स पावडर टाकलेलं होतं, ते व्यवस्थित सोक होऊ द्यायचं होतं. तर तोपर्यंत मी टू do लिस्टमधलं शेवटचं काम संपवती आहे. सणावारामध्ये आपण भरपूरशा साड्या घालतो, महागडे कपडे घालतो, ज्वेलरी घालतो आणि घाई गडबडीत मग ते अलमारीमध्ये तसेच ठेवून देतो. पूर्ण आपली अलमारी वे पूर्णपणे कपड्याने घाणेरडी झालेली असते, कपडे विस्कटलेले असतात, ज्वेलरी वगैरे घाई गडबडीत अशीच ठेवलेली असते. तर ती देखील आपल्याला व्यवस्थित सेट करून ठेवायला हवी, जेणेकरून नेक्स्ट टाईम त्याचा जेव्हा आपल्याला उपयोग म्हणजे गरज असेल तर ती वेळेवर मिळायला हवी आणि त्यातून वास देखील यायला नको. तर मी साड्या वगैरे व्यवस्थित पहिले उन्हामध्ये वाळत घातल्या होत्या आणि ज्या ज्या गरजेच्या वस्तू आहे तर त्या आता अलमारीमध्ये मी व्यवस्थित ठेवत आहे. तोपर्यंत ते पावडर देखील सोक होऊन राहणार. तर बघू शकता आता अलमारी देखील माझी व्यवस्थित सेट झालेली आहे, जेणेकरून नेक्स्ट टाईम मला जेव्हाही कपड्याची गरज असेल तेव्हा ते मला वेळेवर मिळेल.
म्हणजे बघा मंडळी, सण संपला की आठवणी सुंदर राहतातच, पण घरही स्वच्छ आणि ताजेतवाने राहिलं तर तो आनंद दुप्पट होतो. थोडा प्लॅन करून टप्प्याटप्प्याने काम केलं की स्वच्छता काही अवघड काम राहत नाही. उलट घराला नवा तजेला मिळतो आणि आपलं मनही हलकं होतं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल, tips आवडल्या असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. या व्यतिरिक्त तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर पुन्हा भेटू अशाच एका उपयुक्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वच्छ राहा.